जय हरी बंधू भगिनींनो, मी संचित तुळशीराम पवार आपले श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्रमध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. बंधू भगिनींनो, श्रावण महिना म्हटला की व्रत, सण, उत्सव यांची खूप रेलचेल असते. तर श्रावण महिन्याच्या प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचं व्रत हे महिला करत असतात. मंगळागौरीचे व्रत हे महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व सुख समाधानासाठी करतात. चला तर मग ऐकूया आजची कथा, मंगळागौरची कथा. बंधू भगिनींनो, आपणास माझी कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब. एक नगर होते. त्या नगरात वाणी राहत होता. त्याला काही मुलगा नव्हता. त्याच्या घरी एक गोसावी अलख म्हणून पुकारा करे. वाण्याची बायको भिक्षा आणे. निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही असे म्हणून तो चालता होई. ही गोष्ट तिने नवऱ्याला सांगितली. त्यानं तिला युक्ती सांगितली. दाराच्या आड लपून बस, अलक्ष म्हणता सुवर्णाची भिक्षा घाल. अशी भिक्षा झोळीत घातली. बुवाचा नियम मोडला. बाईवर फार रागवला. मुलबाळ होणार नाही असा शाप दिला. तिनं त्याचे पाय धरले. बुवाने उशाप दिला. बुवा म्हणाले, आपल्या नवऱ्याला सांग, निळ्या घोड्यावर बस, निळे वस्त्र परिधान कर, रानात जा, जिथं घोडा अडेल तिथं खण, देवीचं देऊळ लागेल, तिची प्रार्थना कर, ती तुला पुत्र देईल. असं बोलून बुवा चालता झाला. तिने आपल्या पतीला सांगितलं. वाणी रानात गेला, घोडा अडला, तिथे खोदले, देवीचे देऊळ लागलं. सुवर्णाचं देऊळ होतं, हिरे जडिताचे खांब होते, माणकाचे कळस होते, आत देवीची मूर्ती होती. मनोभावे पूजा केली, त्याला देवी प्रसन्न झाली. वर माग म्हणाले, घरदार आहे, गुरढोर आहे, धनद्रव्य आहे, पुत्र पोटी नाही म्हणून दुःखी आहे. देवी म्हणाली, तुला संततीचं सुख नाही, मी प्रसन्न झाले आहे तर तुला पुत्र देते. अल्पायुषी पुत्र घेतलास तर गुणी मिळेल, दीर्घायुषी घेतलास तर जन्मांध होईल, कन्या घेतलीस तर बालविधवा होईल. इच्छा असेल ते मागून घे. त्यानं अल्पायुषी पुत्र मागितला. देवीनं माझ्या मागच्या बाजूत जा, तिथं एक गणपती आहे, त्याच्या माग आंब्याचं झाड आहे, गणपतीच्या दोंदावर पाय दे, एक फळ घे, घरी जाऊन बायकोला खाऊ घाल, म्हणजे तुझा कार्यभाग होईल असं सांगितलं.
नंतर देवी अदृश्य झाली. वाणी देवळामागं गेला. गणपतीच्या दोनदावर पाय दिला. झाडावर चढला. पोटभर आंबे खाल्ले. मोठभर घरी नेण्यासाठी घेतले. खाली उतरून पाहू लागला तो आपल्या मोठेत आंबा एकच आहे. असं 4-5 वेळा झालं. गणपतीला त्रास झाला. त्यानं सांगितलं, तुझ्या नशिबी एकच फळ आहे. फळ घेऊन घरी आला. बायकोला खाऊ घातलं. ती गरोदर राहिली. दिवसा मास गर्भ वाढू लागला. 9 मास पूर्ण झाले. वाण्याची बायको बाळंतीण झाली. मुलगा झाला. उभयतांना मोठा आनंद झाला. दिवसा मासा वाढू लागला. 8व्या वर्षी मुंज केली. 10व्या वर्षी लग्न करा म्हणाली. काशी यात्रेशिवाय लग्न करणं नाही असा माझा नवस आहे, असा जबाब दिला. काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठवलं. मामा भाची काशीला जाऊ लागले. जाता जाता काय झालं, वाटेनं एक नगर लागलं. तिथं काही मुली खेळत होत्या. त्यात एकमेकींचं भांडण लागलं. एक गोरी भुरकी मुलगी होती. तिला दुसरी मुलगी म्हणू लागली, काय रानद्वार आहे, काय रानद्वार आहे. तेव्हा ती मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचं व्रत करते. आमच्या कुलवंशामध्ये कोणी राण होणार नाही. मग मी तर तिची मुलगी आहे. हे भाषण मामाने ऐकलं. त्याच्या मनात आलं, हिच्याशी भाषाचं लगीन करावं म्हणजे हा दीर्घायुष्य होईल. परंतु हे घडलेल कसं? त्याच दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केला. इकडे काय झालं, त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं. लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा आजारी पडला. मुलाच्या आई बापास पंचाईत पडली. पुढं कोणीतरी प्रवासी मिळेल तर बरं होईल, त्याला पुढं करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा पाहू लागले. मामा भाचे दृष्टीस पडले. मामापासून भाच्याला नेलं. गोरज लग्न लावलं. उभयतांना गौरी हारापाशी निजवलं. दोघं झोपी गेली. मुलीला देवीने दृष्टांत दिला. अग ग मुली, तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल. त्याला पिण्याकरता दूध ठेव. एक कोरा करा जवळ ठेव. दूध पिऊन सर्प कऱ्यात शिरेल. अंगच्या चोळीनं तोंड झाकून टाक. सकाळी उठून आईला ते वाण दे. तिनं सर्व तयारी केली. दृष्टांताप्रमाणे घडून आलं. काही वेळानं तिचा नवरा उठला. भूक लागली म्हणू लागला. लाडू खायला दिले. फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली. पहाटेस उठून ताट घेऊन बिऱ्हाडी गेला. मामा भाचे मार्गस्थ झाले. दुसऱ्या दिवशी काय झालं? हिने सकाळी उठून स्नान केलं. आपल्या आईला वाण दिलं. आई उघडून पाहू लागली. तो आत हार निघाला. आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला. पुढं पाहिलं, वर मंडपात आला. मुलीला खेळायला आणलं. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही, मी त्याचे बरोबर खेळत नाही. रात्रीची लाडवाची आणि अंगठीची खून काही पटेना. आई बापांना पंचायत पडली, हिचा नवरा कसा सापडतो? नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं. जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीने धुवावे. आईनं पाणी घालावं, भावानं गंध लावावा आणि बापानं विडा द्यावा, असा क्रम चालू केला. शेकडो लोक येऊन जेवू लागले. इकडे मामा भाचे काशीस गेले. पुष्कळ दानधर्म केला, तीर्थयात्रा केल्या, ब्राह्मणाचे आशीर्वाद घेतले. एके दिवशी भाच्याला मूर्छा आली. यमदूत प्राण न्यायला आले. मंगळागौर आडवी आली. त्या दोघांचं युद्ध झालं. यमदूत पळून गेले. गौर तिथं अदृश्य झाली. भाचा जागा झाला. तसा आपल्या मामाला सांगू लागला, मला असं स्वप्न पडलं. मामा म्हणाला, ठीक झालं, तुझ्यावरचं विघ्न टळलं, उद्या आपण घरी जाऊ. परत येऊ लागले. लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले. दासींनी येऊन सांगितलं, इथं अन्नछत्र आहे, तिथं जेवायला जा. ते म्हणाले, आम्ही परान्न घेत नाही. दासींनी यजमानीस सांगितलं. त्यांनी पालखी पाठवली. आदरातिथ्यानं घरी नेलं. पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं. नवऱ्यानं अंगठी ओळखली. आई बापांनी विचारलं, तुझ्याजवळ खून काय आहे? त्यानं लाडवाचं ताट दाखवलं. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामा भाचे सून घेऊन घरी आले. सासून सुनेचे पाय धरले. तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला असं म्हणाले. तिनं सांगितलं, मला मंगळागौरीचं व्रत असता, ही सगळी तिची कृपा. सासर माहेरची घरची दारची माणसं सर्वत्र एकत्र झाली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं. तिला जशी मंगळागौरी प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो, इतकीच देवीची प्रार्थना करा. ही धर्मराजाला कृष्णांनी सांगितलेली 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरा सुफळ संपूर्ण. आपणास माझी कथा आवडली असेल तर लाईक व सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका.
ज्योतिषशास्त्र व वास्तुशास्त्र मार्गदर्शनासाठी संपर्क करा 7588579020.